हे बघा कसा रस्त्याच्या मधोमध हा जो टावर आहे तुम्ही पाहिलात, रस्त्याच्या मधोमध म्हणजे जे 4 पदरी रस्ता होता त्या ठिकाणी फक्त 2 पदरीच रस्ता आपल्याला वापरात मिळणार आहे. बाकी 2 पदरी जो मार्ग आहे त्या मार्गावर तो अति उच्च दाबाचा जो टावर आहे तो उभा आहे, त्याला अजून हलवण्यात आलेले नाही आहे आणि ते लवकरात लवकर हलवले पाहिजेत. कारण एक बघा उजव्या हाताला तर दुसरा डाव्या हाताला, म्हणजे पूर्ण लेन दुसऱ्या साईडला देखील तुम्ही पाहू शकता. हे खूप मोठी रिस्क आहे. यांचा लवकरात लवकर काय ते म्हणजे लवकरात लवकर हटवले पाहिजेत, जेणेकरून इथं काही वाईट अशी घटना घडू नये. कधी उजव्या हाताला कधी डाव्या हाताला हे कंटिन्युअसली चालू आहे. पाहू शकता रस्ता इथे पुन्हा आपण रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत. इथे एखाद्या बाजूला काम सुरू असेल त्यामुळे आपल्याला इथे पुन्हा एकदा रस्ता दुभावला गेलेला आहे आणि आपण दुसऱ्या रस्त्याने चाललेलो आहोत. हे बघा रस्ता अडवून ठेवलेला आहे. आपण कसे टर्न वळण घेतलं तुम्ही पाहिलं. आणि खूप साधारणतः badlapur ते rayte interchange 20 किलोमीटरचा पट्टा आहे, ज्या ठिकाणी मला वाटतं आपण 20 किलोमीटर 15 ते 20 मिनटं आरामात कापू शकतो असा माझा एक अंदाज आहे. कारण हा पूर्णपणे इतका लांबलचक आणि एक्सप्रेसवे असल्यामुळे इथे काय 120चा स्पीड, 100चा स्पीड, त्यामुळे झटकन आपण badlapur interchange ते rayte interchange येऊ शकता. तिथून पुन्हा पुढे आमने इंटरचेंजपर्यंत नागपूरला जायचं असल्यास ते पुन्हा 10 ते 12 मिनटे पकडा. अशा प्रकारे आपण rayte interchange इथे पोचलेलो आहोत आणि आपण rayte interchange या ठिकाणाहून kalyanसाठी वळण दाखवलेले आहे. तर आमने इंटरचेंज या ठिकाणी गेल्यावर आपल्याला सरळ जाताना आमने इंटरचेंजच्या इथे बहुतांश यांचे एंट्री आणि एक्झिटचे काम झालेले आहे. आणि ज्या ठिकाणी एंट्री घेणे आमने इंटरचेंजला गेल्यावर नागपूरसाठी त्या ठिकाणी जो भुयारी मार्गातून आपल्याला जाणं लागतं त्या भुयारी मार्गात पाणी साचलेलं असतं. मी याच्या अगोदर बऱ्याचदा पाहिलेलं आहे. मी एखाद्या पुढील व्हिडिओ ते दाखवण्याचा प्रयत्न करेल, कारण ते खूप त्रासदायक ठरणार आहे पुढे. आणि अशा प्रकारे आपण rayte interchange अगदी जवळ आलेलो आहोत. तुम्ही आपल्या उजव्या हाताला पाहिलं तर मुरबाडसाठी किंवा kalyanसाठी उतरण दिलेली आहे, जेव्हा आपण आमने इंटरचेंजवरनं येऊ किंवा गुजरातच्या मार्गे येऊ त्यावेळेस. आणि आता आपल्या डाव्या हाताला एक वळण भेटेल, जे आपल्याला badlapurहून आल्यावर kalyanला जाण्यासाठी किंवा मुरबाडला जाण्यासाठी आपल्याला वळण राहणार आहे.
हे पाहू शकता, मुरबाडसाठी वळण आहे. इथून सरळ गेल्यास आपण साधारणतः 10 मिनिटात आमने इंटरचेंज या ठिकाणी पोहोचू शकतो. अजून देखील कामे सुरू आहेत. Delhi Mumbai Expressway भारतातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग Delhi Mumbai Expressway, ज्याला JNPT Vadodara म्हटलं जातं. आणि आता आपण ब्रिजवर आहोत. तो kalyan मुरबाड रस्त्यावर जो ब्रिज आहे, ज्या मार्गावरनं Delhi Mumbai Expressway गेले त्या मार्गाच्या वरती आपण होतो आणि आता आपण वळण घेऊन kalyanच्या दिशेने जाणार आहोत. ॲरो तयार केलेले आहेत, निशाण दाखवलेले आहेत आणि इथे टोल प्लाझा देखील आहे, त्याचे देखील बोर्ड लावलेले आहे. आणि यालाच rayte interchangeला काही लोक kalyan interchange देखील बोलतात, कारण हा टिटवाला आणि कल्याणकरांसाठी सर्वात महत्त्वाचा दुवा आहे. नागपूरला जायला म्हणा किंवा गुजरातला जायला म्हणा, याच ठिकाणाहून येणे जाणे. आणि तुम्ही पाहू शकता टोल नाका पूर्णपणे तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवू, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.